अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जाओ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की गुरुवारच्या दिवशी जी वैशाख महिन्यातील कालाष्टमी आलेली आहे, या दिवशी आपल्याला कोणती सेवा करायची आहे आणि आपल्या घरामध्ये जर काळा कुत्रा असेल तर काळ्या कुत्र्याला या दिवशी कोणती वस्तू खाऊ घालायची आहे, ज्यामुळे आपले जे महादेव आहेत त्यांचा जो अवतार म्हटला गेलेला आहे कालभैरव यांचा आशीर्वाद जो आहे तो आपल्याला भरभरून मिळेल आणि आपल्या कुटुंबातील जे संकट आहे, विघ्न आहे हे दूर होतील. तर ही गुरुवारच्या दिवशी कालाष्टमी वैशाख महिन्यामध्ये येणार आहे. वैशाख महिन्यातील गुरुवारी म्हणजे उद्या कालाष्टमी आहे. तर पहा, कालाष्टमीच्या दिवशी महादेव शिवशंकर यांचे जे रूप आहे, कालाष्टमीच्या दिवशी जे उग्र रूप आहे ते म्हणजे कालभैरवनाथ यांचं स्वरूप म्हटले गेलेले आहे. कालभैरवनाथ यांची पूजा केली जाते. तर पहा, कालभैरवनाथ यांची पूजा केल्याने आपल्या जीवनातील जे संकट आहे, विघ्न आहे, वाईट शक्ती असेल, शत्रुपीडा झालेली असेल, करणी बांधा झालेली असेल किंवा बाहेरचा एखादा त्रास तुम्हाला होत असेल किंवा भूत प्रेत पिशाच बाधा तुम्हाला लागलेली असेल किंवा कोणी तुम्हाला काबूत करून घेतलेले असेल तर त्यासाठी तुम्हाला असा एक उपाय करायचा आहे. अशी एक वस्तू तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे, ज्यामुळे तुम्हाला जो दोष लागलेला आहे तो नाहीसा होईल. म्हणून या दिवशी कालभैरवनाथ यांची पूजा विधिवत नक्की करावी. पूजा कशी करायची आहे ते आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि उपाय कसा करायचा आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, महादेव शिवशंकराचे जे उग्र रूप म्हटले गेलेले आहे तेच म्हणजे कालभैरवनाथ यांचं रूप म्हटले गेलेले आहे. त्याचबरोबर या दिवशी कालाष्टमीच्या दिवशी दुर्गा माता म्हणजेच पार्वती माताची पूजा केली जाते. त्याचबरोबर आपली कुळाचं रक्षण करणारी कुलदेवता आहे, कुलदेवी आहे, त्यांची या दिवशी पूजा केली जाते. तर पहा, कालाष्टमीच्या दिवशी जे भैरवनाथ आहेत त्यांचं जे वाहन आहे ते म्हणजे काळा कुत्रा असतो. म्हणून आपण काळ्या कुत्र्याला जर या दिवशी सेवा केली किंवा त्यांना ही एक वस्तू खायला दिली तर आपल्या जीवनातील सर्व दुःख संकट दूर होत असतात. तर पहा, शिवशंकर यांचा कालभैरव जो नाथ आहे यांचा उग्र स्वरूप म्हटले गेलेले आहे. हे जे कालभैरव आहे यांना प्रसन्न करण्यासाठी आपण काही उपाय तोडगे करायला हवेत.
त्याचबरोबर महादेव आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळत असतो. तर पहा, कालभैरव वैशाख पौर्णिमेच्या दिवशी आपल्या हिंदू शास्त्रामध्ये कालभैरव अष्टमीच्या दिवशी कालभैरव अष्टमी साजरी केली जाते. कारण ही जी तिथी आहे कालभैरवनाथ यांना समर्पित असते. कालभैरव हे शिवशंकराचे उग्र स्वरूप म्हटले गेलेले आहेत. म्हणून या दिवशी महादेव शिवशंकर यांना त्याचबरोबर जे कालभैरव आहेत त्यांना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला काही उपायसुद्धा असा एक उपाय करायचा आहे. या दिवशी तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला जिथे महादेवाचं मंदिर आहे शिवलिंगावर तुम्हाला कच्चे दूध अर्पण करायचे आहे. बेलपत्र अर्पण करत असताना तुम्हाला ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम असा मंत्र जल अर्पण करता वेळेस म्हणायचा आहे किंवा बेलपत्र जे आहे ते अर्पण करता वेळेस तुम्हाला म्हणायचं आहे. ज्यावेळेस तुम्हाला इच्छा कोणती मागायची आहे त्यावेळेस नंदी जे देव आहेत त्यांना सर्वात प्रथम पूजा करायची आहे, त्यानंतर महादेवाची पूजा करायची आहे. इच्छा मागत असताना तुम्हाला नंदी देवाला तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा मागायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला जल अर्पण करत हा मंत्र बोलायचा आहे, श्री शिवाय नमस्तुभ्य. आणि त्यानंतर एक तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. दिवशी जी शत्रुपीडा लागलेली आहे, करणी बांधा लागलेली आहे किंवा एखादी वाईट शक्तीने तुम्हाला घेरले गेलेले असेल किंवा एखादी कोणते काम जे तुम्ही हाती घेतलेलं आहे ते पूर्ण होत नसेल किंवा भैरवनाथ यांचा जो उग्र स्वरूप आहे त्यांची यशप्राप्ती व्हावी किंवा त्यांची या दिवशी जर तुम्ही विधिवत पूजा केली तर तुम्हाला यशप्राप्ती नक्कीच मिळत असते. तर पहा, कालाष्टमीच्या दिवशी जे नियम आहे किंवा घरामध्ये काय करावे आणि कोणते नियम पाळावे ज्यामुळे आपल्याला भैरवनाथ म्हणजेच शिवशंकराचा आशीर्वाद भरभरून मिळत असतो आणि आपली जी इच्छा आहे, जी मनोकामना आहे ते शिवशंकर लवकरच तुमची काही मनोकामना आहे ती लगेच पूर्ण होत असते. तर पहा, कालभैरवनाथांची जर या दिवशी विधिवत पूजा केल्याने आपल्या जीवनातील दुःख संकट कायमचे दूर होतात आणि आपल्याला महादेव शिवशंकर भरभरून प्रसन्न होत असतात आणि भरभरून आशीर्वाद ते प्राप्त करून देत असतात. म्हणून या दिवशी तुम्हाला शक्यतो नियम आहे किंवा ज्या चुका आहेत त्या चुकूनही तुम्हाला करायच्या नाहीत. कोणते नियम पाळायचे आहेत चला तर जाणून घेऊयात. घरामध्ये कोणतेही अपशब्द बोलू नये किंवा पती पत्नीमध्ये वाद होईल असे वागू नये. घरामध्ये शांततेचं वातावरण ठेवावे आणि पशु पक्ष्यांना कोणत्याही गोष्टीची हानी पोहोचणार नाही अशा पद्धतीने तुम्हाला वागायचे आहे. आणि या दिवशी तामसीन आहार जो आहे तो करू नये, मांसाहारी पदार्थ करणे टाळावे. आणि या दिवशी तुम्ही आवर्जून गरजू व्यक्तींना, गरीब व्यक्तींना दानधर्म नक्की करावा. असं म्हटलं जातं की कोणतंही तुम्ही काम करत असता किंवा एखादं दानधर्म करत असता त्यावेळेस तुम्हाला हे जे दान केलेलं आहे ते कोणाला सांगू नये. गुप्तदान हे जे महत्त्वाचं दान मानले गेलेलं आहे, गुप्तदान करणे अतिशय श्रेष्ठ मानले जाते.
कारण जे नकळत कळत झालेले पाप जे आहे तुमच्या हातून ते नष्ट होत असतात आणि भरभरून तुम्हाला महादेव प्रसन्न होत असतात आणि भरभरून आशीर्वाद तुम्हाला देत असतात. चला तर जाणून घेऊया उपाय कसा करायचा आहे. पिंड आहे तर तुळशीला जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर जे पिंड आहे तुमच्या देवघरातील त्यांना जल अभिषेक करायचा आहे. जल अभिषेक करत असताना तुम्हाला पंचामृताने जल अभिषेक शिवलिंगाच्या पिंडीवर करायचा आहे. जर तुमच्याच्याने मंदिरात जाणे शक्य होत असेल तर आवर्जून जावे. आणि त्यानंतर तुम्हाला जे महादेव आहे त्यांना पांढऱ्या रंगाचे बेलपत्र फूल पांढऱ्या रंगाचे फूल बेलपत्र व्हायचे आहे आणि धोत्र्याचे जे फूल आहे ते आवर्जून व्हावे, फूल असेल तर आवर्जून व्हावे. अशा पद्धतीने विधिवत भस्म लावून तुम्हाला पूजा करायची आहे. आणि त्यानंतर तुम्ही उपाय करत असता तेव्हा तुम्हाला जिथे कुठे शनिदेवाचे मंदिर आहे तर पहा, जिथे कुठे कालभैरवनाथाचे मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला त्यांची विधिवत पूजा करायची आहे. तर उपाय कसा करायचा आहे, अकरा लिंब घ्यायचे आहेत आणि त्याची माळा तुम्हाला तयार करायची आहे. जिथे कालभैरवनाथ मंदिर आहे तर त्यांना तुम्हाला अर्पण करायचे आहे. तर पहा, कालभैरवनाथांना जी लिंबू आहे त्यांची माळ अर्पण केल्यामुळे तुमच्या जीवनातील वाईट शक्तीचा नाश होत असतो आणि तुमची भरभरून ऐश्वर धनसंपत्तीमध्ये वाढ होत असते. आणि कुत्र्याला तुम्हाला एक गुळपोळी तयार करायची आहे तुपाची आणि ही जी गुळपोळी आहे ही काळ्या कुत्र्याला तुम्हाला खाऊ घालायची आहे आणि त्या पोळीवर तुम्हाला मोहरीचं तेल लावायचं आहे आणि ही पोळी काळ्या कुत्र्याला लावायची आहे. आणि आपल्या घरामध्ये जी हळद आहे जी खंडोबा देवाला आपण लावत असतो ती हळद आपल्याला कुत्र्याला लावायची आहे. आणि हा जो नैवेद्य आहे गुळपोळीचा हा नैवेद्य तुम्हाला कुत्र्याला अर्पण करायचा आहे. अशा पद्धतीने सेवा व उपाय तुम्हाला या दिवशी म्हणजे गुरुवारच्या दिवशी करायची आहे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.